प्रथमेश दादा तर दरवर्षी असतातच. तुमचा हातच गोड आहे, वाजवता फार गोड. गिरी सरांचे तुम्ही शिष्य आहात. कुठे आहेत गिरी सर? आलेच नाहीत का? गिरी गव्हार शोधायला गेले का गिरी सर? <laughs> आज गिरी सर इथं नाही, पण प्रथमेश दादाचा हात फार गोड आहे, सुंदर वाजवलं. आणि या ताई सोनाली दिदी करपेंच्या संस्थेत आहे, अत्यंत गोड. जरा खात जा, पण वाटल्यास माझ्याकडनं घेऊन जात जा, पण तब्येत कर बाई, कारण कथेची सामुग्री देह अवसानावरी. तब्येत नसून जर इतकं गोड वाजवतेस, तब्येत झाल्यावर तर तू महाराष्ट्रात कोणाला ऐकायची नाही. त्याच्यामुळे गोड वाजवणं. तुम्ही या ठिकाणी आला, तुमचे ऋण व्यक्त करते. दोन्ही पेटी वादक आजी माझी, आजी माझी, पूर्वी ते बसले होते ना, पण तुमचे ऋण व्यक्त करते, तुमचे ऋण व्यक्त करते. पण सगळ्यात महत्त्वाचं साऊंड सिस्टम ऑपरेटर. बंदिस्त जागा असल्यावर शिट्ट्या वाजणं किंवा आवाज व्यवस्थित न पोचणं श्रोत्यांपर्यंत फार अडचणी असतात. पण गोड सेवा आपण केली, सेटिंग एकदम व्यवस्थित केली. आपलेही ऋण व्यक्त करते. या ठिकाणी माझ्या प्रेमाची बरीचशी माणसं आलेली आहेत. मी ज्या गुरूंची शिष्य आहे, ज्या गुरूंच्या आशीर्वादामुळे मी इथं उभी आहे, ते आमचे वामनानंद महाराज. आई कार्तिकी एकादशीला त्यांनी स्वेच्छामरण पत्करलं आणि ते त्या दिवशी गेले. त्याच गुरूंची लेकर असणारी बरीच साधक मंडळी, आता कोणाचा विशिष्ट नामोल्लेख करत नाही कारण बरेच जण आहेत, त्या सगळ्यांचे मी ऋण व्यक्त करते. आपण या ठिकाणी आला. आणि याच्यातली एक गायिका ही माझी छोटी गुरु भगिनीच आहे, पूर्वीची साठेच, आताची हा इभाड, आडनावच डेंजर आहे, साठेच बरं होतं. इभाडांना तिला दिले, 4 महिन्यापूर्वी लग्न झाले. ती पण माझी छोटी हेच आहे, गुरु भगिनीच आहे. त्याच्यामुळे बरीचशी मंडळी या ठिकाणी माझ्यावर प्रेम करणारी आली. आमचे हगवणे मामा या ठिकाणी आलेले आहेत. रामाणे मामांच्या मुलीचा माझ्यामध्ये आज हळद आहे, त्याच्यामुळे ते आले नाही. सगळी प्रेमाची माणसं या ठिकाणी आपण उपस्थित झालात. मला काही काही श्रोत्यांचे चेहरे ओळखीचे झाले, पाहिलं की लक्षात येतं हे दरवर्षी असतात, पण नावं माहिती नसतात, त्याच्यामुळे नामोल्लेख करता येत नाही. सर्व श्रोतृवृंदाच्या चरणारविंदावरती कोटी कोटी नमन करते. पहिल्यापासून बसणाऱ्यांचे ऋण व्यक्त करते आणि 8:45ला आलेल्यांचे डबल ऋण व्यक्त करते, कारण ते कशासाठी आलेत मला माहिती आहे, पण दोन्ही कारणासाठी आलेल्यांचे ऋण व्यक्त करते. आणि सेवेला पूर्णविराम देण्याअगोदर 2 मिनिटं फक्त भजन आणि सेवेला पूर्णविराम. तुकाराम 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 तुकाराम.